नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण जी सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरती होणार आहे, तर दोन हजार पंचवीसची ही पोलीस भरती होणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी जे आवश्यक असणारे कागदपत्रे असणार आहेत, कोणकोणते कागदपत्रे असणार आहेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तर पहा, महाराष्ट्र पोलीस भरती रिक्वायर्ड documents. तर महाराष्ट्र पोलीस भरती आवश्यक कागदपत्रे दोन हजार पंचवीस. तर पहा, महाराष्ट्रात तर आता येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. सर्व जागा वगैरे निश्चित झालेल्या आहेत. तर तुम्ही पोलीस भरतीमधील कोणत्या पदासाठी तुम्ही इथं तयारी करत आहात ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे. तर पहा, जे पोलीस भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे असणार आहेत, कोणकोणत्या गोष्टी इथं आपल्याला कराव्या लागणार आहेत ते आपण इथे पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर पहा, तर तुमचा एक फोटो आणि तुमची स्वाक्षरी ऑनलाईन अपलोड करायची आहे. पहा, म्हणजेच तुमचा एक पासपोर्ट आकाराचा फोटो आणि तुम्ही साईन केलेली एक, तुम्ही एका कागदावरती साईन करायची आहे आणि ती साईन कट करून त्याचा आकार पन्नास के बीपर्यंत ठेवायचा आहे आणि ती तुम्ही तिथं ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायची आहे. तर पहा, भरपूर जणांचं इथं चुकतं की त्यांना साईज किती आहे आणि त्यांना साईज कमी जास्त होत नाही. तर पहा मित्रांनो, गुगलवरती तुम्ही गेल्यानंतरनं साईज रिड्युसर म्हणून तुम्ही सर्च केल्यानंतरनं भरपूर अशा वेबसाईट येतात की ज्यावरती आपण एखादा फोटो अपलोड केला तर तिथून तुम्हाला त्या फोटोची साईज तुम्हाला पाहिजे त्या आकाराची तुम्हाला तिथून मिळते. तर पहा, तर तुम्ही ती साईज पन्नास के पन्नास के बीपर्यंत, तुमच्या फोटोची साईज पन्नास के बीपर्यंत आणि तुमच्या स्वाक्षरी म्हणजेच तुमची जी साईन आहे त्याचीसुद्धा साईज पन्नास के बीपर्यंत इथं करून घ्यायची आहे. तसेच पहा, जाती आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारां उमेदवारांना जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. पहा, म्हणजेच जे उमेदवार एस सी एस टी कॅ कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांना त्यांच्या जातीचं जे आरक्षण आहे तर त्यांना जर त्या जातीच्या आरक्षणाचा जर फायदा घ्यायचा असेल तर त्यांनी नक्कीच इथं त्यांचं जात प्रमाणपत्र, ज्यालाच आपण कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो, ते सुद्धा त्यांना त्यांच्यासाठी इथं आवश्यक असणार आहे. तसेच पहा, M S C I T प्रमाणपत्र, तर M S C I T प्रमाणपत्र तुमचं असणं आवश्यक असणार आहे.
म्हणजेच संगणक पात्रता म्हणून सरकारने जी मंजूर केलेली परीक्षा असते ती तुमच्याकडे उत्तीर्ण झालेल्याचं प्रमाणपत्र असणं इथं गरजेचं असणार आहे. पहा मित्रांनो, भरपूर जणांचं सध्या M S C I T सुरू असेल तर त्यांनी घाबरावायचं काहीच कारण नाही, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्यावेळेस तुमची M S C I T झालेली आहे, तुम्हाला असं प्रमाणपत्र जरी मिळालं तर त्यानंतर तुम्हाला तिथे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि तुमच्याकडे ज्यावेळेस ओरिजिनल प्रमाणपत्र येईल, शासनाकडून जे मंजूर जे आपल्या सरकारने मंजूर केलेलं प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही ते तिथं जमा करायचं आहे. तसेच पहा, लेखी परीक्षेला बसताना उमेदवाराकडे ओळखपत्र असणं आवश्यक असणार आहे. पहा, म्हणजेच जे उमेदवार आपलं ग्राउंड, आपली मैदानी चाचणी जे पूर्ण करणार आहेत, जे क्वालिफाय होणार आहेत आपल्या लेखी परीक्षेसाठी, तर त्यांच्याकडे ओळखपत्र असणं आवश्यक असणार आहे. तर पहा, तर ते कोणते कोणते ओळखपत्र असणं आवश्यक आहे? तर पहा, तर तुमच्याकडे पॅन कार्ड असणं आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे एखादा पासपोर्ट, तुम्ही जर कुठं कोणी बाहेर देशामध्ये गेलेला असेल तर त्यांनी पासपोर्टसुद्धा काढलेला असतो, तर तुमचं पासपोर्टसुद्धा इथं असणं आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक असणार आहे किंवा तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असणं आवश्यक असणार आहे. तसेच अपडेटेड बँक पासबुक, म्हणजे एखाद्या बँकेचं जे तुम्ही सध्या नव्याने अपडेट केलेलं आहे तर तुमचं ते पासबुकसुद्धा इथं चालणार आहे. तसेच आधार कार्ड असणं आवश्यक आहे. पहा, म्हणजे तुमच्याकडे या PAN card, passport, driving licence, मतदार ओळखपत्र, अपडेटेड बँक पासबुक आणि आधार कार्ड, तर यापैकी तुमच्याकडे कुठल्याही प्रकारच्या एक किंवा दोन गोष्टी जरी असतील तरी तुमच्याकडे तरी तुम्ही या लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहात. तुम्ही तिथे बसू शकता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच पहा मित्रांनो, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच आपण महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा जो पुरावा आहे तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. तर रहिवासी सर सर्वांना काढून घेणं गरजेचंच असतं. तर हे अधिवास प्रमाणपत्र तहसीलमधून तुम्हाला इथं मिळत असतं. तर तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी आहात याचा तो पुरावा असणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते तिथं नक्कीच आवश्यक असणार आहे. तसेच पहा, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, तसेच तुम्हाला नॉन क्रिमिलेयरचं सुद्धा प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच पहा, पुढचं प्रमाणपत्र आहे, आपल्या ज्या प्रमाणपत्र आहेत, जे सर्व प्रमाणपत्र आहेत त्यांच्या साक्षांकित छायाप्रती, म्हणजे जे आपण प्रमाणपत्र काढलेलं आहे, जसं की एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र, जसं की जाती आरक्षणाचं प्रमाणपत्र, अशा प्रकारचे जे प्रमाणपत्र आहेत त्याच्या तुमच्याकडे झेरॉक्स असणंसुद्धा आवश्यक असणार आहे. ज्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र आहे तर त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र असलेली वैधता, ज्यालाच आपण कास्ट व्हॅलिडिटी असं म्हणतो, तर जात प्रमाणपत्र वैधता जी आहे तर यासाठी सुद्धा तुम्हाला तुमची परीक्षा झाल्यानंतरनं ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल आणि तुमचं सिलेक्शन झाल्यानंतरनं तुमचं ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तर ज्या जरी तुमच्याकडे हा जात प्रमाणपत्र नसेल तरी तुम्हाला तिथे सहा महिन्याचा कालावधी तुम्हाला सरकारकडून दिला जातो. सहा महिन्याचा वेळ तुम्हाला इथं दिला जातो आणि सहा महिन्याचा वेळ हा भरपूर झाला मित्रांनो. तुम्ही सहा महिन्याच्या आत तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी तिथं सादर करायची असते. त्यामुळे या कागदपत्रासाठी सुद्धा काहीच घाबरावायचं कारण नाही. तसेच पहा, पुढचा कागद आहे, जे कोणी सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा जातीचं प्रमाणपत्र असणं त्यांच्याकडे गरजेचं असणार आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या असलेल्याचं सुद्धा तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जे आपले जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या मागास आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा त्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला त्याचासुद्धा लाभ इथं होणार आहे. तसेच जे खेळाडू आहेत तर खेळाडू खेळाडूंसाठी राखीव आरक्षणाचा लाभ जे कोणी घेत आहेत तर त्यांच्याकडे त्यांच्या खेळाच्या प्रमाणपत्राची जी पडताळणी झालेली आहे तर त्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडं असणार आहे. म्हणजेच म्हणजे तुम्ही ज्या खेळाचे खेळाडू आहात तर तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. तुम्हाला याचासुद्धा फायदा तिथं होणार आहे. तर पहा मित्रांनो, हे डॉक्युमेंट आहेत, हे कागदपत्र तुम्हाला आवश्यक असणार आहेत. तर जी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये सम पहा, आज आहे जुलै महिना, तर आज जुलै महिना सुरू झालेला आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर येत्या तीन महिन्यामध्ये ही पोलीस भरती इथं होणार आहे. तर ज्यांच्याकडे हे खालीलपैकी कोणते डॉक्युमेंट नसतील, कोणते प्रमाणपत्र नसतील तर त्यांनी प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहेत आणि ह्या सर्वांची मिळून एक सेपरेट फाईल तुम्ही इथं करून ठेवायची आहे. पहा मित्रांनो, कारण भरतीच्या वेळेनंतर कारण भरतीच्या वेळेत पुन्हा तुम्हाला ग्राउंडमध्ये ग्राउंडसाठी टाईम भेटणार नाही, तुमचं सर्व लक्ष कागदपत्राकडे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही आता ह्या आता जो वेळ आहे तुमच्याकडे, तुम्ही ह्या वेळेमध्ये नक्कीच सगळे कागदपत्रे इथं काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला नंतर या कागदपत्रांचा तुम्हाला त्रास होणार नाही, तुम्हाला याचं टेन्शन येणार नाही. त्यामुळे ही सर्व कागदपत्राची तुम्हाला मी लिस्ट बनवून आपल्या टेलिग्राम ग्रुपच्या चॅनलवरसुद्धा सोडतो आणि आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवरसुद्धा सोडतो आणि फेसबुक पेजवरसुद्धा अपलोड करतो, जेणेकरून तुम्ही ते कागदपत्र तिथून पाहून तुम्ही सर्व कागदपत्रे एकत्र गोळा करून तिथं घ्यायचे आहेत. तर पहा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तसेच व्हिडिओ आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील हा तुम्ही शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.